आता बघायला गेलं तर आम्ही मका पेरलेला आहे आणि हा सेकंड टाईम पेरलेला आहे. आणि सेकंड टाईम आता कसं आहे की पहिला जेव्हा मी पहिल्यांदा पेरलेला होतं त्यावेळेला असं झालं की आपल्याला काही अंदाज नव्हता मक्याचा वगैरे, त्यामुळे असं झालं की आपण पेरते वेळी आपल्याला किती दाणं पडतंय, किती कसं काय हे सर्व माहीत नव्हतं. एवढाच पट्टा पेरलेला होता, त्यावेळेला 6 किलो बियाणं गेलं आणि दाट वगैरे लागलं, त्यामुळे त्याची ग्रोथ वगैरे जास्त झाली नाही. तसंच आता बघू शकता हा टोकन यंत्राने मका पेरलेला आहे, तसंच गहू पण पेरलेला आहे ह्या टायमाला. आणि अंतर जो आहे आता ठेवलेला, मागच्या टायमाला अंतर पण खूप कमी होता, त्यामुळे त्याचं असं वाढ वगैरे व्यवस्थित झाली नाही. आणि आता जो अंतर आहे तो 8 बाय 16चा आहे, असा अंतर ठेवलेला आहे आणि दोन दोन बियाणं पडलेले आहेत. तसं बघायला गेलं तर बियाणं खूप महाग आहे, त्यामुळे वापरण्याची पद्धत वगैरे आपल्याला व्यवस्थित आली पाहिजे, ज्याने आपल्या बियाणं पण वाचेल आले आणि जो आपल्याला पीक पाहिजे तो पण चांगला येणार. आता तसंच बघायला गेलं तर आणि सेकंड टाईम जसं जसं एक अनुभव येतो आपल्याला, शिक मिळते, शिक्षण जसं भेटतं आपल्याला शेतीचं नवीन नवीन प्रकारे. आणि कसं आहे की प्रत्येक टायमाला आता बघू शकता की काही जी शेती वगैरे करतात किंवा मका वगैरे लावतात ती वेगवेगळे प्रकारे, वेगवेगळे नियोजन हे सर्व करून लावतात. तसंच आता आम्ही पण थोडंसं म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने करतोय. तसंच आता हे जे आहेत मका वगैरे पेरलेलं आहे, नेक्स्ट टाईम आणि कसं आहे की एक एक दाणा पडेल ह्याच पद्धतीने पेरणार. पण माणूस कसं चुकल्याशिवाय त्याला माहीत नाही पडत की आपली चुकी काय झालेली आहे. त्यामुळे जे काही करतो त्यावेळेला पहिला केलं पाहिजे, केल्याशिवाय तर पिकत नाही. त्यामुळे केल्याच्या नंतर माहीत पडते आपल्याला चुकी काय झाली आणि ती चुकी सुधारता सुधारता आपण मग नंतर योग्य पद्धतीने शेती करायला लागतो. तसंच आता हा आपला मका वगैरे पेरलेला आहे, गहू पण खूप चांगल्या पद्धतीत आलेला आहे. बघा ह्या साईडला गहू आहे, तो पण खूप छान पद्धतीत आलेला आहे, एका रेषेतच तर आलेला आहे. तसं बघायला गेलं तर ट्रॅक्टरनी वगैरे जर समजा आपण ह्याने पेरायचं बोललेलं तर मात्र कसं होतंय त्याला त्या 5 फण्या असतात आणि मग बाकीचे आपल्याला 2 बंद करायला लागतं. आणि हे फक्त कसं आहे माहिती आहे का, ट्रॅक्टरनी जेव्हा पेरतो त्यावेळेला फक्त मक्यासाठी खास करून, कारण की मक्यामध्ये अंतर राहणं खूप महत्त्वाचं आहे. अंतर ह्या जास्त लागतं, कारण की जर समजा सर्व जसं दाट झालं तर आपल्या करांगळीसारखी त्याची जी दांडके आहेत ते होतात. त्यामुळे काय होतं की आपल्याला अंतर ठेवणं गरजेचं आहे. मग त्याची जी आपण ह्यानं ट्रॅक्टरनी ते ह्यानं पेरतो ना त्यावेळेला काय होतं की 2 फण त्याचे बंद करायला लागतात, ज्याने अंतर वगैरे व्यवस्थित राहील. आणि आपल्यासारख्या अशा छोट्या छोट्या शेतकऱ्यांसाठी जर समजा टोकन यंत्र वापरायचं तर सगळ्यात फायदेशीर आहे, कारण की लवकर होतं हे पेरून आणि शिस्तीत व्यवस्थित आपल्याला कोळपायला वगैरे येतं, त्यामुळे हे फायदा आहे. आणि तसं बघायला गेलं तर सरीवर वगैरे जेव्हा आपण पेरतो, सरीवर तर ट्रॅक्टर वगैरे चालू शकत नाही आपण, मग त्यावेळेला सरीवरती चालवतेले हा जो टोकन यंत्र आहे तो एक चांगला पद्धतशीर अगदी पेरणी करून आपल्या मोकळं होतं. आणि आपला एक फायदा आहे की सर्व व्यवस्थित असल्यामुळे आपल्याला कधी समजा बेनतेवेली किंवा कोळपतेवेली असा काही त्रास येत नाही आणि जे पीक आहे ते पण खूप चांगल्या पद्धतीने येतं.
तर हे जो गहू वगैरे आम्ही टोकलेला आहे हा खूप म्हणजे चांगल्या पद्धतीत आलेला आहे आणि हा क्वालिटी म्हणजे तसं बघायला गेलं तर जो जो तिकडचा गहू पेरलेला आहे त्याला काय झालं की एवढा चांगल्या खास पद्धतीने नाही आलेला आहे, कारण की जी जमीन तापून द्यायला पाहिजे होती नांगरून वगैरे तशा पद्धतीने ती तापली नाही आणि लवकर पेरलं गेलं, त्यामुळे ती तापली नसल्यामुळे त्याचं थोडंसं जो चांगली ग्रोथ होती ती कमी आहे. आणि ह्याला मात्र 15 दिवस आम्ही नांगरून तापून दिलेलं, त्याच्यावर 2-3 वेळा नांगरलेलं, त्यामुळे गवत वगैरे खूप कमी प्रमाणात आहे आणि क्वालिटीच आलेलं आहे. जमीन तापल्यामुळे जी गव्हाला ऊब पाहिजे ती चांगल्या प्रकारे भेटलेली आहे आणि त्यामुळे जो उगवायचं हे आहे ते खूप चांगलं आलेलं आहे. आणि तसंच बघायला गेलं तर ह्या टायमाला आम्ही जी टोकन केलेलं आहे त्याच्यामुळे आम्हाला कोळपता पण येणार आहे आणि कोळपल्यामुळे काय होतं, जो आपला गवत वगैरे येतो तो मात्र त्याचा आपल्याला त्रास होणार नाही. नाहीतर कसं होतं की गेल्या वर्षी असं झालेलं होतं की गहू बघावा का गवत बघावा असं झालेलं, कारण की काढतेवेळी पण आम्हाला तसा खूप प्रश्न पडला की ह्याच्यात गहू आहे का गवत आहे. आणि लोक पण येता जाता आम्हाला लई खूप बोलत होती, कारण की त्याच्यात गहू कमी आणि गवत जास्त होता. गहू तर कमीच पिकला पण गवत जास्त असल्यामुळे आता ह्या वर्षी जसं आम्ही गहू वगैरे पेरायचं निघालेला आमचा विषय, त्यावेळेला असं झालं की लोक बोलायला लागलीत की हां गेल्या वर्षीसारखंच गहू पिकवणार आहात का, एवढी म्हणजे एवढं तुम्ही मेहनत करताय, एवढी कष्ट करताय, म्हणजे गेल्या वर्षीसारखंच गहू पिकवणार आहात. तर आम्ही म्हणलेला हो हो तसंच करणार आहोत, कारण की आता बोलून काय फायदा नाही केल्याशिवाय, केल्यावर तर माणसं सहज बघायला येतात. तसंच आता असं झालेलं आहे की आम्ही बोलून तर काही नाही दाखवलेला, हो हो केलेला. आणि आता जेव्हा आम्ही गहू हा टोकलेला वगैरे आहे आणि आता गहू जसा उगवतोय त्यावेळेला मात्र असं झालंय की हे बघायसाठी माणसं येत आहेत की कुठल्या प्रकारे कसं टोकलेलं आहे, कशाने टोकलेलं आहे, सर्व बघतात आणि येतात सुद्धा. आणि आत्ताचे म्हणतात की मात्र शेती पाहिजे तर अशी पाहिजे. आणि जो आता दुसरा क्षेत्र आम्ही नांगरतोय आणि तिथे पण आम्हाला गहू लावायचा आहे, पण तो तिथल्यापेक्षा हिथला चांगला आहे आणि हिथल्यापेक्षा तिकडचा चांगला येणार, कारण की बोलते ना थोडं थोडं शिकत राहायचं आहे आपल्याला. इथं चूक झाली ती तिथं नाही करायची आणि तिथं झाली ती तिथं नाही करायची, तसं झालेलं आहे. त्यामुळे आता तिथला गहू आणि खूप क्वालिटी येणार आहे, कारण की तिथंही तीच मेहनत चाललेली आहे. आता जुनी जी लोकं होती ती बोलायची की शेती अशी केली पाहिजे, तशी केली पाहिजे आणि म्हणजे खूप काही असं ते सांगत असतात शेतीविषयी. पण कसं आहे ना की आत्ता म्हणजे आपण शेती वगैरे करतो त्यावेळेला असं होतं की त्यावेळेला जी शेती वगैरे जसं आता ह्याने पाबारीने वगैरे पेरायची, त्यावेळेला कसं होतं की एकाने पाबार धरणे, एकाने दाणे टाकणे, एकाने खत टाकणे, ही सर्व पद्धत होती आणि जास्त माणसं असल्यामुळे ती सर्व शेती वगैरे आपल्याला परवडत होती.
पण आता तसं नाही आहे. आता दोन माणसं शेती करणारी, कारण की फॅमिली मोठी असल्यावर माणसंही जास्त असतात. आणि आता फॅमिलीचं बोललात तर कुठे कोण असतं, कुठे म्हणजे प्रत्येकाचा संसार वेगळा असतो. तसंच आहे की आता दोन माणसाचं आहे तर तिथं मात्र ती दोन माणसं किती मेहनत करून करणार आहे. मग त्याच्यासाठी यंत्रणा, जे आता यंत्रणा आहेत, जसं ट्रॅक्टर म्हणा, टोकन यंत्र बोला, आणि भरपूर काही आता यंत्रणा निघालेली आहेत. मग ती जी यंत्रणा आहे ती असलीत ना तर ही दोन माणसं पाहिजे एवढी शेती करू शकतात आणि क्वालिटी शेती करणार. कारण की ही यंत्रणा असली, जसं आता कोळपणे वगैरे हे सर्व जी गोष्ट आहे, आता पहिल्या जुन्याच्या लोकांना ती सवय लागलेली आहे बेणणं वगैरे, पण आताच्या लोकांना ते तसं जमत पण नाही आणि दोन माणसांना एवढा टाईम पण नाही आहे, म्हणून हे कोळपणं वगैरे आहे. मग हे प्रत्येकाने मात्र ही यंत्रणा ठेवली तर मात्र आपली शेती कितीही असू दे क्वालिटीच बनणार आहे. गहू आहे, हा पहिला पेरलेला गहू आहे आणि बघू शकता, आणि हा पहिल्या पाण्यावरतीच आहे आणि आता सेकंड पाणी द्यायचं आहे. पण कसं आहे, हे आम्हाला गवत वगैरे आलं आहे, हे कोळपायचं आहे. आणि कोळपल्याने काय होतंय की कोळपल्यावर गव्हाला ही माती चांगली भर पडते, त्यामुळे ते कोळपायचं आहे. आणि भर पडल्याच्या नंतर जेव्हा मातीची भर पडते गव्हाला त्यावेळेला गहू मात्र खूप चांगला येतो. त्यामुळे कोणाच्या नियमाप्रमाणे आम्ही पाणी वगैरे देत नाही, खत पाणी हे सर्व स्वतःच्या ह्याच्यानंच देत असतो, स्वतःच्या विचाराने. तसंच आता ह्याला सेकंड पाणी द्यायचं आहे आणि बघू शकता. आणि काय होतंय की ही यंत्रणा जेव्हा आपल्याकडे असतात ना त्यावेळेला मात्र खूप सोपं होऊन जातं. आणि यांना खत वगैरे देणं म्हणजे एवढं काही मोठं हे संकट ओढलेल्यासारखं नाही आहे. तर खत पाणी देताना सुद्धा मी दाखवणार आहे. आणि जी दोन माणसं आहेत ती पाहिजे एवढी शेती करू शकतात. आता जो दुसरा मला क्षेत्र पेरायचा आहे तोही दाखवेन मी, तोही कसा वगैरे पेरते वगैरे. आणि एक आहे की ह्याच्यात कमी जास्त असं काहीच दाणे पडत नाही, तर एका लाईनीत दाणे पडतात नाही, सेम दाणे पडतात. जितके म्हणजे ते तिथं पडले तेवढेच दाणे दुसरीकडे पडणार आहेत. हे एक फायदेशीर आहे. आणि उगवण्याची जी त्याची ही आहे ती खूप चांगली आहे. आणि गॅप ठेवल्यामुळे आपल्याला कोळपता येते. कोळपल्यामुळे काय होतंय, बेनायचा जो आपल्याला कष्ट लागतात, माणसं वगैरे करायला लागतात, हे नाही. मग कोळपल्याने एकटा माणूस कोळपू शकतो आणि टोकायला पण एवढं मगजमारी करायची गरज नाही. एकटा माणूस जर दिवसभर राहिला तर पाहिजे एवढे क्षेत्र पेरू शकतो तो. आणि ही सिस्टम बोलतात, आता मी बोलते हे सर्व यंत्रणा असणं, ही सिस्टम का फायदेशीर आहे ते पण तुम्हाला दाखवते मी. आता माझ्या बाजूला जे क्षेत्र आहे ते 6 गुंठ्याचं क्षेत्र आहे आणि त्याला बघायला गेलं तर सकाळी 6 वाजल्यापासून 3 HPची मोटर चालू करायची आणि 6 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत त्यांना भिजवायला वगैरे तेवढा टाईम लागतो. आणि हा माझा 26 गुंठ्याचा जो क्षेत्र आहे 12 तासामध्ये पाहिजे एवढं हा पूर्ण 26 गुंठ रेनगननी भिजवलं जातं. का तर ही सिस्टम आहे मुले, त्यामुळे पूर्वीसारखी शेती करा, पण ह्या शेतीसोबत यंत्रणा असणं खूप महत्त्वाचे, ज्याने आपली मेहनत जी लागते, म्हणजे कष्ट वगैरे जे जास्त लागतात ते कमी लागतात. आपलं जे पेरणी वगैरे हे सगळं सोपं जातं शेती वगैरे करणं. आणि त्यामुळे काय होतं, आपण नवीन नवीन वेगवेगळ्या विचारानं त्या शेतीकडं विचार करतो, कारण की ते कष्ट जे कमी होत आहेत ना आपले, त्याच्यात ते आपण तो नवीन नवीन विचार बदल घडवतो शेतीत. मग ह्यासाठी हे विचार लागतात. आणि मात्र हे एक आहे, ही यंत्रणा असली आणि जुने जरी शेती केली, जसं खत पाणी तुमची जुन्या विचारानं टाकलं तर सगळ्यात चांगलं आहे आणि शेती मात्र खूप चांगली होते आणि क्वालिटी शेती होणार, पीक हे चांगलंच येणार आहे. म्हणून ह्यासाठी जुन्या विचारानं जरी केला तरी मात्र यंत्रणा ही सर्व असणं खूप महत्त्वाचं आहे. यंत्रणा असली तर तिथं माणसांची जी मेहनत आहे ती वाचते आणि आपल्या जो म्हणजे टेन्शन असतो, मानसिक तणाव ह्या सर्व गोष्टींचा तो कमी होतो. त्यामुळे आपण फोकस जास्त शेतीकडं करतो. आपल्याला पीक कुठल्या चांगल्या पद्धतीने हे वेगवेगळे काहीतरी अनेक नियोजन करून अनेक वेगळी शेतीचा अपेक्षा करतो. ह्यासाठी म्हणून हा आपला जो आता नवीन नवीन पद्धतीने नवीन नवीन यंत्र निघाले ह्याचा वापर करणं सगळ्यात महत्त्वाचं आणि फायदेशीर पण आहे आपल्याला.